विविध क्षेत्रांमध्ये कार्यरत असलेल्या महात्मा ज्योतिबा फुले बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे शैक्षणिक साहित्य वाटप तसेच कलर प्रिंटर उद्घाटन सोहळा नुकताच पार पडला. संस्थेच्या माध्यमातून मागील दहा वर्षांपासून कोकण विभागातील अतिदुर्गम भागात शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रमाचे दरवर्षी आयोजन केले जाते. यावर्षीही संस्थेच्या माध्यमातून पालघर विभागातील दुर्गम गावातील जिल्हा परिषद शाळा दिवेकर पाडा या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप हे करण्यात आले. त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरातील शाळांना मिळून संस्थेच्या माध्यमातून एक नवीन कलर प्रिंटर देखील देण्यात आला. शाळेचा पहिला दिवस असल्या कारणामुळे सर्व अंगणवाडी शाळेच्या विद्यार्थ्यांचे संस्थेच्या माध्यमातून गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. या शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रम आणि कलर प्रिंटर विद्यार्थ्यांसाठी अर्पण उपक्रम यशस्वी करण्यात जिल्हा परिषद दिवेकर पाडा या शाळेतील शिक्षक आदेश भोईर सर, बहाडोली केंद्राचे केंद्रप्रमुख विलास घरत सर, अंगणवाडी सेविका नैना पाटील, मंगेश पाटील सर तसेच ज्यांनी कलर प्रिंटर घेण्यास संस्थेस आर्थिक सहाय्य केले ते अनिल खिल्लारी, पूनम खिल्लारी, अमूल्य खिल्लारी आणि शैक्षणिक साहित्य घेण्यास ज्यांनी आर्थिक वस्तू स्वरूपाची मदत केली ते सर्व देणगीदार यांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांचे या निमित्ताने मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी दिवेकर पाड्यातील ग्रामस्थ, पालकवर्ग, विद्यार्थी, शिक्षक वर्ग, संस्थेचे सदस्य, पदाधिकारी प्रसाद मांडवकर, स्वाती गावडे, निलेश कुडतरकर, गौतम बनसोडे, रंजिता सावंत, संगीता सावकारे, लक्ष्मी गुडिलू, आयुष बनसोडे, विक्रम नागावकर आदी मान्यवर हे उपस्थित होते. उपरोक्त संस्थेचा कोणताही उपक्रम यशस्वी होणे या मान्यवर व्यक्तींशिवाय अशक्य आहे. जे निस्वार्थपणे संस्थेच्या पाठीशी ठाम उभे असतात ते संस्थेचे सर्व देणगीदार, कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांचे मनपूर्वक या निमित्ताने आभार व्यक्त करण्यात आले. असाच विश्वास आणि प्रेम संस्थेवर यापुढेही दाखवाल असा विश्वास महात्मा ज्योतिबा फुले बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेतर्फे व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.